नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, मंगळवारी संकष्टी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या दिवशी करता आपल्याला इच्छापूर्तीसाठी काही सेवा उपाय करायचे आहेत, तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, तर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, या दिवशी गणपती बाप्पांची सेवा उपासना करायची आहे, अभिषेक करायचा आहे, स्तोत्र मंत्र आपल्याला पठण करायचे आहे. ज्यांना sankashthi चतुर्थी धरणं वर्षभरातल्या किंवा प्रत्येक महिन्यातल्या करणं शक्य होत नाही, तर त्यांनी असं देखील म्हटलं जातं की जर अंगारकी चतुर्थी जर तुम्ही धरत असाल तर अख्ख्या वर्षातल्या ज्या चतुर्थी असतात तर त्याचं आपल्याला पुण्यफळ ह्यामुळे भेटत असतं. तर नक्कीच तुम्हाला या दिवशी उपवाससुद्धा करायचा आहे. ज्यांना प्रकृतीला झेपत नाही त्यांनी उपवास नाही केला तरीसुद्धा चालू शकतं. तरी जी मी सेवा सांगणार आहे अंगारकी चतुर्थीपासून, जी बारा तारखेला आलेली, बारा ऑगस्टला आलेली आहे, आणि याच दिवसापासून जर तुम्ही ह्या सेवेला सुरुवात केली तर विघ्नहर्ता गणपती बाप्पा तुमची कितीही मोठी संकटे तुमच्या आयुष्यात चालू असतील किंवा कितीही अडलेली कामं असू देत, पैसे अडकलेले असू देत, संतान प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा मुलांची लग्न जमत नाही, शिक्षणात काही अडचणी येत असतील तरीसुद्धा ते दूर होऊन तुमच्या इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच, एवढी शंभर टक्के ही सेवा आहे. तर आपल्याला या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सेवा काय करायची आहे तर मी आता तुम्हाला सांगते. तर बघा, या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेव्हा तुम्ही सर्व काही सुचुरभूत होऊन सेवा करून आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि ही सेवा आपल्याला एकशे वीस दिवसाची सेवा करायची आहे. फक्त आणि फक्त दहा मिनिटाची ही सेवा असणार आहे आणि ह्या दहा मिनिटामध्ये आपल्याला कितीही अडलेलं काम असू देत किंवा कितीही मोठी संकट असू दे तुमच्या आयुष्यातली, तरीसुद्धा ते गणपती बाप्पा ह्या सेवेने नक्कीच दूर करतात. कारण ह्या सेवेचा अनुभव प्रत्येक जणाला येतो म्हणजे येतोच. तर बघा, ही सेवा आपल्याला संकष्टी अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायची आहे, बारा तारखेला करायची आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात काही साहित्य घेऊन जायचं आहे, याच दिवशी संकल्प करायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी सेवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरातच करायची आहे, तिथून पुढची जी सेवा आहे तर ती तुम्हाला घरात करायची आहे. तर बघा, तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, तिथं आपल्याला दोन विड्याची पानं, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, डाळिंब एक न्यायचं आहे आणि त्यानंतरनं म्हणजे जे गणपती बाप्पांना आवडणारं फूल आहे जास्वंदीचं, तर ते सुद्धा तुम्हाला न्यायचं आहे. दुर्वासुद्धा तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. तर हे सर्व काही साहित्य आणि गोड खोबरे हे सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. दोन विड्याची पानं, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, लाल फूल किंवा जास्वंदीचं फूल, त्यानंतर गुळ खोबरं आणि डाळिंब हे तुम्हाला एवढं साहित्य न्यायचं म्हणजे न्यायचंच आहे. आणि तिथं जाऊन आपल्याला संकल्प करायचं. तुमची कितीही मोठी संकटे असू दे तुमच्या आयुष्यात आलेली किंवा कितीही दुःख असू दे, ती गणपती बाप्पांना सांगायची आहेत. तिथं जाऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. जी काही तुमच्या इच्छा आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायचं आहे. जी काही संकटे आहेत तर ती दूर होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन आणि तिथंच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला एकशे वीस दिवसाची ही सेवा आहे आणि एकवी एकशे एकवीस वेळा आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे. तर मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा आपल्याला एकशे एकवीस वेळा नामजप करायचा आहे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन. तर तिथंच आपल्याला ही सेवा पहिल्या दिवशी करायची आहे आणि तिथून पुढचे जे दिवस असतील तर ते आपल्याला घरी सेवा करायची आहे. तिथं फक्त कितीही काही झालं तरीही तिथंच तुम्हाला ही सेवा करायची आहे, घरी सेवा करायची नाही. बघा, प्रत्येक गावात किंवा प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पांचं मंदिर हे असतं. जरी काही गर्दी असेल तरी साईडला बसून तुम्ही ही सेवा करू शकता. तिथं हे सर्व काही साहित्य सांगितलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला तिथं गणपती बाप्पांच्या मंदिरात ठेवून यायचं आहे. प्रार्थना करायची, संकल्प करायचा, त्यानंतर तिथंच बसून आपल्याला एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा मंत्र आहे आणि कितीही अडलेली संकटे असू देत, कितीही ज्या तुमच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असू देत तर ह्या सेवेने त्या पूर्णत्वात जातात म्हणजे जातातच. तर ही सेवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात करायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला ती सेवा घरी करायची आहे. एकही दिवस तुम्हाला खंड पाडायचा नाहीये. तर फक्त जे चार दिवस असतात ते स्किप करायचे आणि तिथून पुढे तुम्हाला ती सेवा एकशे वीस दिवस कंटिन्यू करायची आहे. म्हणजे तिथून पुढं जे काही तुमचे दिवस भरलेले असतील, जर दहा दिवस झाले असतील तर तिथून पुढे अकराव्या दिवसापासून ते तुम्हाला कंटिन्यू सेवा करायची आहे. जर सुतक विठाळ आला असेल तर ते तुम्हाला सेवा पुन्हा नव्याने करता ये करावी लागणार आहे, कारण ती सेवा जे काही आधीचे दिवस भरलेले आहेत तर ते तुम्हाला तसेच तिथंच थांबवावे लागणार आहेत आणि तिथून पुढे तुम्हाला नव्याने सेवा संकष्टीपासून चालू करायची आहे. तर ही संकष्टी चतुर्थी, अंगारकी संकष्टी चतुर्थी श्रावणातली खरंच खूप म्हणजे खूप हे जे आहे शुभ योग मानला गेलेला आहे. त्यामुळे नक्कीच ह्या संकष्टीला, अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही ही सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. तर नियम अटी काय आहेत तर बघा, तुम्हाला या दरम्यान जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा करत असता तर तुम्हाला आणि संकल्पित सेवा करत असताना तुम्हाला परान्न घ्यायचं नसतं. त्यानंतरनं मांसाहारसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा असतो किंवा जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी जर ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर अशी आपल्याला एकशे वीस दिवसाची आणि एकशे एकवीस वेळा ही सेवा म्हणजे एकवीस एकशे एकवीस वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, तुम्हाला जर माळीवर करणं, जपमाळा असेल तर त्या त्यावरती एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात, तर ते तुम्हाला त्यावरती केली आणि तिथून पुढचे जर बारा मंत्र तर ते तुम्ही हातावरती सुद्धा मोजू शकता किंवा तुम्ही काडीपेटीच्या काड्या घ्या एकशे एकवीस, तर त्यावरती सुद्धा एक मंत्र झाला ती साईडला ठेवा, एक मंत्र झाला साईडला ठेवा, असं जरी केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर ही सेवा तुम्हाला या दिवसापासून करायची म्हणजे करायचीच आहे आणि खूप जणांना अनुभव आलेला आहे आणि ती सेवा मी आज तुमच्यापर्यंत म्हणजे शेअर करते आहे. तर नक्कीच या दिवशी ही सेवा करायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पुन्हा एकदा सांगते, दोन विड्याची पाने, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, जास्वंदीचं फूल, दुर्वाही आपल्याला न्यायचे आहेत आणि त्यानंतर गुळ खोबरे आणि डाळिंब असं साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे गणपती बाप्पांच्या मंदिरात. तिथंच आपल्याला संकल्प करायचा आहे, तिथंच पहिल्या दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे आणि तिथून पुढच्या सेवा आपल्याला घरी केल्या तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर येतं की आपल्याला ह्या सेवेमध्ये खंड कसलाही पाडायचा नाही, एक सातत्याने आपल्याला सेवा करायची आणि ही जेव्हा तुम्ही सेवा करत असता तर ती एकाच टायमिंगला तुम्हाला करायची आहे. जर तुम्ही सकाळी सेवाही करत असाल तर सकाळीच तुम्हाला रोज सेवा सकाळीच झाली पाहिजे. त्यानंतर जर दुपारी करत असाल तर दुपारीच ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि जरी संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच रोज एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा एकाच टायमिंगला करायची आहे. जेव्हा तुम्ही एकाच टायमिंगला जी काही सेवा करता तर त्याचं फळ आपल्याला लवकर भेटत असतं आणि तसं जर आपण सातत्य ठेवलं तर आपली इच्छापूर्ती लवकर होत असते. त्यासाठी लव आपल्याला ह्या सेवा ह्याच टायमिंगमध्ये करायच्या आहेत. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.